मध्ये मी थ्री फोर्थ कप दूध घातलं. दूध घातल्यानंतर परत त्याच्यामध्ये सात ते आठ डेट्स घेतलेत. जर तुम्हाला आणखी गोड हवं असेल तर तुम्ही दहा ते अकरा घातले तरीही चालेल. आता हे आपल्याला चांगलं ग्राइंड करून घ्यायचं आहे. आता तुम्ही बघू शकता इथं चांगली पेस्ट करून घेतली आहे मी याची. ही एका बाउलमध्ये काढून घ्यायची आहे. नंतर या पेस्टमध्ये दोन चमचे बटर घातले मी. दोन टेबलस्पून बटर आहे हे, साधारणपणे तीस ग्रॅमपर्यंत वजन असेल याचं. आणि हे चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे चांगलं मिक्स झालं की याच्यामध्ये मी थोडंसं इसेन्स घातलं. पाव चमचा इसेन्स आहे, तुम्ही कुठलाही इसेन्स वापरू शकता तुमच्या आवडीप्रमाणे. मी इथं पायनॅपल इसेन्स वापरला आहे. नंतर दीड कप मी गव्हाचं पीठ घेतलं आहे इथं. ते चाळणीने दोन ते तीन वेळा मी चाळून घेतलं आहे. नंतर त्याच्यामध्ये दीड चमचा बेकिंग पावडर घातली आणि